नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि मी आत्ता आलो आहे पाली गावामध्ये. पाली बल्लाळेश्वरी अष्टविनायकांपैकी जे मंदिर आहे त्या गावामध्ये आलो आहे. आणि इथे आपल्याला आपण जो मागे तुम्हाला जो दिसतोय तो किल्ला आहे सरसगड, किंवा त्याला पगडीचा किल्ला असं म्हटलं जातं. आणि हा जो किल्ला आहे तो आमच्या मोस्ट अवेटेड बकेट लिस्टमधला किल्ला आहे, कारण की आम्ही या रेंजमधले म्हणजे आम्ही जर स भीमाशंकरचा डोंगरपासून ते रायगड किल्ल्यापर्यंतचे सगळे किल्ले किल्ले, फक्त हा आमचा किल्ला शिल्लक राहिला होता. आता आपण इथून चढायला सुरुवात करणार आहोत. तर त्याच्यापूर्वी आपल्याला जे आपलं बल्लाळेश्वरचं मंदिर आहे तिथे दर्शन करणार आणि त्याच्यानंतर आपण किल्ला चढायला जाणार आहे. चला तर मग, गणपती बाप्पा मोरया.
मंडळी, पाली बल्लाळेश्वर हे अष्टविनायकांपैकी एक असे स्वयंभू ठिकाण मानले जाते. बल्लाळेश्वराचं दर्शन घेण्यापूर्वी धुंडी विनायकाचं दर्शन घेण्याची इथे प्रथा आहे. बल्लाळेश्वराचं मंदिर प्रशस्त असून भव्य असं लाकडी सभामंडप आहे. मंदिराच्या प्रांगणामध्ये विशाल असं कुंड असून त्या कुंडामध्ये तेथील स्थानिक मुलं पोहताना पाहून आम्हाला सुद्धा पोहण्याचा मोह आवरत नव्हता. वाटत होतं की एक छान सूर मारावा.
मंडळी, मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि मंदिराचं दर्शन झाल्याच्या नंतर आता आपण चाललो आहोत सरसगड किल्ल्याकडे. तर आता जो मंदिर आहे तिथून मंदिरातून आपण पाश्चापूरकडे जो रोड जातो, म्हणजे जसा पाली गावाच्या जसं बाहेर येतोय तसं आपल्याला पुढे आल्याच्या नंतर डावीकडे आपल्याला इथे हा बोर्ड दिसेल देऊळवाडा म्हणून. त्याच्या थोडं पुढे आला की आपल्याला इथे किल्ले सरसगडकडे जाण्याचा हा जो बोर्ड आहे तो दिसेल. तर इथे आपण आल्याच्यानंतर इथे आपल्याला असा हा कॉन्क्रीटचा रस्ता दिसेल आणि इथे सुरुवातीलाच आपल्याला फलक आहे की ज्या फलकावरती सगळी किल्ल्याची आणि किल्ल्याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. त्याच्याबरोबर किल्ल्याचा जो काही विस्तार आहे, किल्ल्यावरती काय काय आपल्याला पाहता येईल त्या सर्व गोष्टी इथे आपल्याला दिलेल्या आहेत. तर आपल्याला हा जो उभा चढ आहे आणि समोर आपल्याला किल्ला दिसतोय. किल्ला इतका उंच नाही आहे, समुद्रसपाटीपासून अडीचशे मीटर इतका किल्ला आहे. आता आपल्याला कळेल की चढ कसा आहे, भौगोलिक रचना कशी आहे, पायऱ्या कशा आहेत. चला, तर इथून हा जो रस्ता संपला आहे आणि हा इथून रस्ता चालू होतोय. इथे आल्याच्या नंतर जरा थोडी आपली चुकामुक होऊ शकते. बघा, इथून अशी निमोती जी पायवाट आहे, जो मळलेला रस्ता आहे तो किल्ल्याकडे जातोय.
चढायला सुरुवात झाली, पण मिताली काय वाटतंय? हं? दुपारी बारा वाजता किल्ला स्टार्ट केलाय
आता काही नाही वाटत, कारण पावसाचे दिवस आहेत त्यामुळे एवढं काय जाणवत नाही. पण उन्हाळ्याच्या दिवसात जर लेट कराल तर तुमचा घाम निघणार.
<laughs> म्हणून तर आम्ही हा उन्हाळ्यात केला नाही, आम्ही पावसाळी पेंडिंग ठेवला होता. कारण आपण इथे आल्याच्या नंतर ना आपल्याला बघा जागोजागी आपले खड्डे खोदलेले दिसतात. आता या खड्डे खोदल्याचे दोन कारणं असू शकतात. एक तर वृक्षारोपण करण्यासाठी करतात, दुसरा हे जे चर असतात जे पाणी मुरवायसाठी खोदलेले असतात की जे जे जेणेकरून जे पावसाचं वाहणारं पाणी जे आहे ते जमिनीत मुरलं जावं आणि तिथल्या भागाची जी भूजल पातळी आहे ती वाढावी त्यासाठी. तिथे जो उभ्या पायऱ्यांचा चढ होता तो पहिला पॅच आपण क्रॉस करून आता इथे गुहा आहे, त्या गुहेच्या इथे पोचलो आहेत आणि तुम्हाला दाखवतो ही या किल्ल्याच्या पायथ्याला गुहा आहे.
मंडळी, बाहेरून पाहताना गुहा छोटी जरी वाटत असली तरी आतपर्यंत तिचा खूप विस्तार होता. आतमध्ये जावंसं पण एका वेळेस वाटत होतं, पण आतमध्ये जंगली प्राणी नाही पण अजगर, साप, विंचू यासारखी श्वापदं असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर हा पॅच सुरू होतोय तो उभ्या पायऱ्यांचा. आणि थरारक अशा उभ्या पायऱ्या आहेत, बघू शकता मित्रांनो. पायऱ्यांचा हा जो चढ आम्ही आता आता मध्यावर आहोत. आणि कसं वाटतं मिताली?
छान वाटतंय, पण तेवढी भीती पण वाटते, हवा पण सुटते.
<laughs> आता या सोडलं ना अर्ध्या बाकी आहे बघा, वरती बघा उतरतायत, सगळं जपून उतरायला लागतं एकदम.
शेवाळ झालं साहेब.
शेवाळ झालेलं आहे पूर्ण. काय ताई कुठं आला तुम्ही सगळ्या? अच्छा पालीमधल्याच आहेत. अच्छा बदलापूर, व्हेरी गुड. सगळे बदलापूर, छान छान. मित्रांनो शहाण्णव पायऱ्यांचा हा पॅच पूर्ण चढलोय आणि हा बघा, आणि कसं वाटतंय हा पहिला जो आलाय सुरुवातीलाच पाली दरवाजा आहे. आणि आता इथून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय. किल्ल्याची बांधणी बघा, इथे बाजूला दोन्ही बाजूला संरक्षक बुरुज आहेत, तटबंदी आहे चांगली.
मित्रांनो, हा जो किल्ला आहे ना तो म्हणजे तो प्रॉपर असा बघा, ह्याची बांधणी बघा आणि या सगळ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत. तटबंदी जी फक्त जी दिसते आपल्याला बाजूला ती फक्त बांधकाम केलेलं आहे, बाकी सगळं कातळात कोरलेलं आहे. मोठ्या गुहा, छोट्या गुहा, जी खाली जी गुहा पाहिली आपण ती इथे आल्याच्या नंतर आपण आपल्याला इथे ऐतिहासिक नोंदींचा फलक दिसतोय आणि हा बालेकिल्ल्याकडे जाणारा मार्ग आहे. आता आपण तटबंदीवरून इथे पाहू शकता, वरून आपण ज्या रस्त्याने वर आलो तो रस्ता बघा, वाटतोय डेंजर. आणि इकडे पाहू शकता, इथून संपूर्ण आपल्याला इथे उभं राहिल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण आजूबाजूचा परिसर पाहायला मिळतोय. इथे खाली आपल्याला झेंडा बुरुज आहे, ज्या जो तटबंदीच्या आपण ज्या पायऱ्यांच्या इथून चालत आलो त्याच्या बाजूचा जो डावीकडचा तो झेंडा बुरुज आहे आणि पलीकडे हा एक बुरुज आहे. आणि हा इथे बालेकिल्ल्यावरती जाण्याचा मार्ग आहे, वरती जो दिसतो आपल्या बालेकिल्ल्याचा वरती जाण्याचा मार्ग आहे. आणि इथे खाली बघू बघू शकता पूर्ण पाली शहराचं आपल्याला दृश्य पाहायला मिळतं. इथे नदी आहे. आता आपण आलो दक्षिण बुरुजाकडे आणि हवा खूप सुटलेली आहे आणि आपलं पाण्याचे टाके लागतात इथे. आता सुरुवातीला आपल्याला इथे पाण्याचे टाके क्रमांक तीन लागते, शिवपिंडी हौदा त्याचं नाव. आणि हा पूर्ण हा जो डोंगर दिसतोय किंवा पगडी म्हणतो, या पगडीच्या भोवताली असे पाण्याचे टाके आहेत बघा. म्हणजे पाण्याचे नियोजन बऱ्यापैकी इकडे होते. इथे पाहू शकता. आता पाण्यामध्ये सध्या शेवाळ आहे, मासे पण आहेत, पण हे पाणी पिण्यासाठी वापरतात बरेचदा. आता संवर्धन केलेले असतात टाके, त्यातलं पाणी पितात. आपल्याला अशा अज्ञात वीरांच्या समाध्या पाहायला मिळतात. आता या युवा मराठा फाउंडेशन यांनी बऱ्याच ठिकाणी फलक लावल्यामुळे आपल्याला ते पाहायला पण मिळतं आणि त्यांची माहिती पण पटते, ओळख पटते. किल्ला तसा बराच प्राचीन आहे. शिलाहार सातवाहनकालीन पूर्ण असं आपल्याला इथे किल्ल्यावरती बांधकाम पाहायला मिळतं. जे काही काम केलेलं आहे, जे टाके खोदलेले आहेत किंवा ज्या गुहा आहेत त्या. आणि हा जो आहे वरचा भाग बाले किल्ल्याकडे जाण्याचा हा रस्ता आहे.
वरती आपल्या जो बाले किल्ला आहे एकदम टोकाला. किती का चढली वहिनी? तर इथून आपण पायऱ्या जाऊ, पायऱ्या ना, पायऱ्या पायऱ्यांच्या इथून जाऊया.
इकडून सोपं आहे.
बघूया इथं काय पाहायला मिळतंय. इथं काय बघा, इथं पाण्याला टाका आहे. फायनली पोचलोय बाले किल्ल्यावरती. आणि हा असा पॅच खाली बघा, पाली गाव दिसतंय ते बघा. छान वातावरण आहे. मी तरी कसा वाटला एक्सपिरियन्स?
खूप छान वाटला. वाटलं नव्हतं एवढं असं म्हणजे फिलिंग असेल, असं वाटलं की इझी होईल, पण नाही आहे. जेवढा स्टेप्स आणि हे चढताना थरारक आणि पावसाळ्यात तर शेवाळ आल्यामुळे अजून थरारक वाढलेलं आहे.
ठरलं काय
तर जपून या, पण या.
बाले किल्ला. चला, इथे आल्याच्यानंतर बघा आपल्या इथे इमारतींचे अवशेष दिसत आहेत, पुरातन वाड्याचे अवशेष आहेत इथे. आता इथे आठ नंबर लिहिला म्हणजे असे बरेचसे असे आपल्याला अवशेष इथे पाहायला मिळतात. हे बघा इथे चौथरे आहेत प्रॉपर. हा पूर्ण टॉप आहे. आम्ही आता जो आहोत आपण पूर्ण किल्ल्याच्या टॉपला, जी पगडी पाहतो त्या पगडीच्या आपण माथ्यावर आहोत आता. खूप असं विस्तीर्ण असा परिसर आहे इथे आपल्याला पाहायला मिळतोय. इथे खोदीव तलाव पण आहे पुढे पाहायला. इथे आपल्याला किल्ल्यावरती एक मंदिर आहे केदारेश्वराचं, ते पाहायला मिळेल. इथे जे खोदीव तलाव आहे आपल्याला जे दिसतंय त्या तलावाच्या बाजूलाच मंदिर आहे. पुरातन मंदिर आहे, पण त्याची आता जरा डागडुजी केलेली आहे, त्याला छप्पर बसवलंय. केदारेश्वराचं मंदिर आहे. हे पूर्णपणे खोदीव टाका आहे आणि या टाक्याच्या मध्ये हे केदारेश्वराचं मंदिर आहे. जलपर्णी उगवल्यामुळे पूर्णपणे झाकलं गेलंय. पाण्याचा टाका बघा.
उलटी उतर.
दे जरा मागे बघ तिला.
झाला ना तर इथे खालच्या बाजूला म्हणजे बालेकिल्ल्याच्या मागच्या बाजूने एक रस्ता आहे, त्या रस्त्याने आपण खाली उतरतोय, कारण की तिथे महादरवाजा आहे. तर आता बघूया महादरवाजावरती आपल्याला तिथे काय काय पाहायला मिळते, कारण तिथे सुद्धा बऱ्याचशा इमारतींचे आपल्याला अवशेष पाहायला वरून मिळतात. तर आपण जरा जवळ जाऊन पाहूया. हा बोर्ड आहे बालेकिल्ल्याकडे आणि आपण आता इथे खाली उतरतो. इथे इथे पा पाहू शकता इथे इमारतींचे अवशेष पाहायला मिळतात इथे आपल्याला. इकडे या साईडला दिंडी दरवाजा आहे समोर. इथे समोर महादरवाजाचा आपल्याला दिसतोय इथे खाली भाग, पण आपल्याला इथे आपण समोर आपल्याला दिंडी दरवाजा दिसतोय. इथे आपल्याला दिसतोय पुरातन वाड्याचे अवशेष दिसतात इथे आपल्याला. हे बघा इथे खाली, पण आता इथे गवत वाढल्यामुळे आपल्याला तिथे उतरणारी जी जागा आहे दिंडी दरवाजाकडे ती आपल्याला इथे दिसत नाहीये. हा दरवाजाकडे जायचा रस्ता आहे खाली उतरून, पाहू शकता इथे उतरण्यासाठी इथे पायऱ्या आहेत. किल्ला बऱ्यापैकी मोठा आहे असा दिसतो वरून की लहान आहे. आता हा जो आहे महादरवाजा इथे पाहू शकता, तिथून ही मूळची वाट आहे, ती खाली दुसरं एक गाव आहे. दिंडी दरवाजा एक आपल्या इथून उतरायला जागा आहे. गाव इथे आलो तर आपल्याला खाली हा दरवाजा आहे आणि ह्या तटबंदीवर आपण जे खाली येतोय तर इथे आपल्याला एक पाण्याचा टाका पण पाहायला मिळतोय. पाण्याचे भरपूर टाके आहेत इथे, म्हणजे पाण्याचं जे नियोजन आहे ते आहे. इथे पाण्याची निचरा वाहिनी आहे आणि हा समोर जो आपल्याला दिसतोय तो उत्तर बुरुज आहे. इथे पाण्याची निचरा होण्यासाठी वाहिनी केलेली आहे आणि हे पाण्याचं मोठं टाका आहे. अशी टाकी मोठी मोठी टाकी बरीच आहेत. आणि इथे पाहू शकता इथे गुहा वजा आहेत, त्याचबरोबर इथे खोली पण आहे कातळ कातळात खोदलेली, पण त्याच्यामध्ये पाणी साचलेलं आहे. पण त्याच्यामध्ये बरीच अशी म्हणजे माणसं राहू शकतात, पन्नासच्या वर माणसं राहू शकतात, इतकं इतकं त्याच्यामध्ये जागा आहे. इथे बांधकाम केलेलं पण आहे आणि कातळात खो खोदलेले पण बऱ्याच अशा वास्तू आहेत. आता इथे पाहू शकता की इथे अशा आपल्याला या बऱ्याचशा घरं आहेत, घरं वजा रूम बोलू शकतो की बनवलेले आहेत. हे बघा पाहायला मिळतं इथे आणि याची क्लिअर इमेज आहे ही. अरे बापरे, किती मोठं आहे, किती मोठं आहे बघ.
हो, इथे लोक राहत होते. ते काय ठेवलेलं तिथे रे?
एखादे साहित्य आहे, मशाले आहेत.
ते
इतकी मोठी खोली आहे, पाहू शकता, आणि एकदम स्वच्छ आणि साफ आहे. आणि ते पाहू शकता इथे मशाली ठेवली आहे. तर इथे जे काही दुर्ग संवर्धन करणारे लोक आहेत ती इथे येत असतात. खूप छान आहे. आणि त्याच्या बाजूला पण अशाच खोल्या आहेत ना. आल्याच्या नंतर आपल्याला हे कातळ कोरीव जी खोली आहे, खांबटाके जे आहे ते पाहायला मिळतं. आणि ते पाहू शकता इथे किती मोठं खांबटाका आहे. इथे खोल्या पाहायला मिळतात, कातळात कोरलेल्या ज्या खोल्या आहेत त्या पाहायला मिळतात आपल्याला. त्याच्यानंतर इथे आपल्याला काही शिल्प पाहायला मिळतात, पण शिल्पां शिल्प थोडी पुसटशी झालेली आहे, त्यामुळे आपल्याला इथे जरा निरखून पाहायला लागेल. हे बघा, इथे आपल्याला एक शिल्प दिसतंय आणि इथे या बाजूला एक सतीशिळा दिसते, ती पण का कातळात कोरलेलीच आहे, पण ती पण पुसट झालेली आहे. तिथे त्याच्यावर त्यांनी मार्किंग केलेलं आहे सतीशिळेला. आपल्याला वरच्या भागात जो मंदिराचा वरचा भाग होता तिथे आपल्याला आपल्याला विरगळी पण पाहायला मिळाल्या होत्या, अज्ञात वीरांच्या समाधी पण पाहायला मिळाल्या होत्या. म्हणजे एवढ्या छोट्या दिसणाऱ्या जो किल्ला आहे, छोटेखानी दिसणारा किल्ला आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी त्याच्या पोटामध्ये किती काय काय सामावून ठेवले पहा. हे बघा, इथे पण ह्या खोलीमध्ये बघा, इथे काहीतरी असं त्यांनी कोरीव काम केलं, अर्धवट कोरीव काम केलं काहीतरी दिसतंय आपल्या इथे दगडांमध्ये. हा जो दरवाजा दिसतोय आपल्याला तो आहे इथे की अगोदर संवर्धनाच्या अगोदर कसा होता आणि संवर्धन केल्यानंतर कसा आहे, तर पाहूया इथे. इथे पाहू शकता, इथे गुप्त खोली आहे. इथून बघा खाली उतरण्यासाठी रस्ता आहे. चला
तिथं जाता येईल का?
उभा इथे. आणि इथे मागे आपल्याला पूर्णपणे हा जो बालेकिल्ल्याचा बालेकिल्ल्याचा भाग आणि मागच्या ज्या टाक्यांचा जो भाग आहे तो सगळा दिसतोय. इथे हा दुसरा उत्तर इथे दुसरा बुरुज दिसतोय. आणि मी चढायला लागल्यापासून ना ते मंदिर शोधत होतो पाली बल्लाळेश्वराचं, आणि ते सापडत नव्हतं. तर आत्ता कुठेतरी निदर्शनास पडतंय. इथे हे पूर्णपणे पाली शहर आहे सगळं. हे नदीचं पात्र दिसतंय आपल्याला मागे आणि पूर्णपणे हे पाली शहर आहे. खूप असं विहंगम दृश्य आहे तो उभं राहिल्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं. खूपदा या किल्ल्याला आम्ही ना रस्त्याने जाताना वरती पाहिलंय, पण आज आम्हाला या किल्ल्यावरून खाली पाहायला मिळतंय. आणि एकदम वसूल ट्रेक होता आजचा, कारण की इतकं ह्या किल्ल्याचं डिटेलिंगमध्ये हा किल्ला पाहायला भेटला ना, त्याचा प्रश्नच नाहीये. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला ते सगळं तुम्हाला अनुभवायला भेटेल. बघू शकता पाली गाव आहे पूर्ण, आणि समोर आपल्याला जे दिसतंय ते पाली बल्लाळेश्वराचं जे आखाडी रंगाचं ते पाली बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. आणि बाजूला सगळ्या इमारती दिसतात आपल्याला.
आणि आपण चढायला सुरुवात केली होती ते जे आपल्याला खाली जो तलाव दिसतोय त्या तलावाच्या थोडा पुढून आपल्याला चढायला सुरुवात केली होती. आता आपल्याला पुन्हा तेवढंच उतरायचंय. चला.
तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.